व्यासपीठावरचे सर्व व्यक्ती आपले दोन्ही उमेदवार मनीषा तिकोटेताई आणि विलास गणपत क्षीरसागर त्याचबरोबर आपल्या नगराध्यक्ष उमेदवार रेश्माताई लाला आडगळी हे तिन्ही उमेदवार आपले आहेत आणि या तिन्ही उमेदवाराच्या प्रचारासाठी आपण आज आपन या ठिकाणी जमतो आपण सगळीजणं आजपर्यंत तुम्ही आम्हाला साथ दिली त्याच्या आधी आपण दोन निवडणुका करून दाखवल्या या चिन्हावर म्हणजे अनेक निवडणुका आहेत अनेक पिढ्यांचा संबंध आहे तीन पिढ्यांपासून आता चौथी पिढीला सुद्धा तुम्ही साथ द्यायला लागला आहे तर साथ देत असताना आज ही तिसरी निवडणूक आपण तुतारीच्या चिन्हावर निव लढवतोय आणि लढवत असताना पहिलं यश तुम्ही भैयासाहेबांना दिलं भैयासाहेबांना मत दिलं खासदार केलं आज भैयासाहेब खासदार आहेत ते तुमच्या सगळ्यांच्या मतांमुळे आहे तुम्ही जोरदार साथ दिली म्हणून आज महाराष्ट्रात वेगळं वारा असतानासुद्धा आपला निकाल वेगळा लागला भैयासाहेब निवडून आले पुन्हा आमदारकीच्या वेळेस महाराष्ट्रात वेगळं वारा असतानासुद्धा आपल्या जिल्ह्यामध्ये विक निकाल वेगळा लागला आणि आदरणीय विजयदादांच्या मतांशी तुम्ही सगळेजण सहमत राहिलात दादांच्या पाठीशी तुम्ही उभं राहिलात आणि म्हणून हा वेगळा निकाल आपण दाखवला आता विजयाची तिसरी हॅट्रिक आपल्याला करायची आहे आणि तिसरी हॅट्रिक करत असताना यावेळेस उमेदवार जरी मोहिते पाटील नसले तरी प्रति विजयदादा म्हणून आपले सगळे उमेदवार सत्तावीसच्या सत्तावीस उमेदवार हे प्रत्येक प्रति विजयदादा म्हणून काम करणार आहेत त्यांच्या विचाराची माणसं म्हणून ही दोघे आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करणार आता एक उदाहरणच जर सांगायचं झालं तर माझ्या महिला भगिनी जास्त इथं मला समोर दिसत आहेत पुरुष बंधू पण आहेत पण आपण एखादा जर नवीन संसार थाटत असत तर नवीन संसार थाटताना आपण काय करतो नव्या नवरीच्या हातात देतो का देत नाही आपण नवरी किती हुशार असली तरी आपण तिला म्हणतो बाई तुला अनुभव नाही ती सुद्धा काय करती सासूला विचारते नंदेला विचारते अजून कोण मोठी बहीण असं असं तिच्या विचारानं संसार थाटला जातो मला आपल्याला हेच सांगायचंय की नवीन आता ही जी नगरपालिका आपली व्हायला लागली इथली लोक उपोषणाला होती का नव्हती आमच्यासोबत होती, होती। मोहिते पाटील परिवार एकटा उपोषणाला बसला होता का नाही आपण जिद्दीनं ना मिळवलेली हे गोष्ट आहे आज ही नगरपालिका आपल्याला सहजासहजी मिळालेली नाही छोट्याशा ग्रामपंचायतींना सुद्धा पट नगरपालिकेचं रूपांतर झालंय पण आज आपलं एवढं ब क्रमांकाचं असून सुद्धा आपल्याला त्याच्यासाठी जिद्द करावं लागली आपल्याला त्याच्यासाठी उपोषण करावं लागली आपल्या हट्टाने आपण एक जागा आपल्यासाठी तयार केली का तयार केली ग्रामपंचायतीमध्ये सुद्धा आम्ही सुखानं नांदत होतो पण ग्रामपंचायतीमध्ये आपली आपला परिवार वाढला होता अकलूज मोठं झालंय आज पूर्वीच्या तुम्ही सगळ्या जुन्या बायका इथं बसलेल्या आहेत केवढं होतं अकलूज केवढं होतं अकलूज आज किती झालं सगळीकडे वस्त्या वाढल्या लोक वाढली माणसं वाढले परिवार वाढले हे वाढले असताना जसे जसे घरं वाढत गेली तसे तसे रस्ते वाढवावे लागले तसं तसं पाण्याची सगळी वाढवावी लागली सगळ्या आपण सुखसुविधा जे देत गेलो गटरी असतील हे असतील त्या सगळ्या वाढवाव्या लागल्या आणि हे वाढत असताना आपल्याला कुठंतरी ग्रामपंचायतीचा फंड कमी पडायला लागला म्हणून आपण या नगरपालिकेमध्ये गेलो एवढ्या आपण जिद्दीनं कमवलेली जी गोष्ट होती ते आज ऐतं अचानक कोणतरी जर म्हणत असेल की मला ते पाहिजे तर ते शक्य आहे का नाही कारण जनता आमच्या पाठीशी आहे आणि तुम्ही आमच्या पाठीशी असल्यामुळं आमचा आवाज धैर्यशील मोहिते पाटलामध्ये हिंमत ही तुमच्या हिमतीमुळे येते एकटा माणूस हिंमत करू शकत नाही तुमच्या जोरावर तो आवाज आहे आणि तुमची साथ ही कायम पाहिजे तुम्ही लक्षात घ्या मी अजूनही समजून सांगते काहीतरी पैशाचं प्रलोभन होईल काहीतरी एक हजार दोन हजारावर पाच वर्ष निघत नाही पाच वर्ष आपल्याला कामं घेऊन कुठं जायचंय हे जे जा आपल्या प्रभागातले जे उमेदवार दिलेत त्यांच्या मार्फत आपल्याला छोटी छोटी कामं करून घ्यायची आपली बाकीची मोठी कामं करायला बजारच्या चा खालचं भैया साहेबांचं ऑफिस काय मुघड आहे आज तुमच्यापैकी कोणीही जर गेला तर त्याला भेट कधी नाकारली का एवढंच सांगा तुम्ही कधी भेटू शकता तुम्ही कधी जाता बाबांचं ऑफिस आहे बाबांना तुम्ही भेटू शकता एक नाही मोहिते पाटलांच्या नावाची जर आता मी लाईन ना नावं घेत गेले तर हे नाही तर ते, ते नाहीतर नाही तर दादा आहेत बाळदादा आहेत आमच्यासारख्या आम्ही आहे माझ्याकडे सुद्धा काही जण येतात आपापले प्रश्न सोडून घेतात पण आम्ही तुमच्या मध्ये आहे तुम्ही लक्षात घ्या बारीक सारीक कुरबुरींसाठी जर आपण आपली सत्ता घालवली तर उद्या तुम्ही जाणार कुठं कारण आज आज जे लोक म्हणत आहेत आम्ही आहे ते नंतर पाठीशी राहणार आहेत का नाही नाही मग कुठं जायचं आणि मग परत मग आपल्यातलं भांडण आपणच मिटवून घेतलं पाहिजे आपली आहे आज जे विरोधक म्हणून सुद्धा जी उभी राहिली ती आमच्या गावची माणसं ती आपल्यातलं आपलं आहे ह्याच्यात बाहेरच्या लोकांनी यावं आणि बाहेरच्या लोकांनी इथं अतिक्रमण करावं हेच माझ्या गावच्या लोकांना पटलं नाही माझ्या गावच्या लोकांना काय पटलं नाहीये की दुसऱ्या गावच्यानी इथं काय करत कारण तुमच्या घरातलं भांडण तुमचं तुम्ही सोडवता का दुसऱ्यांना बोलवता त्याच्यामुळं आमचं म्हणणं आहे की आपलं नातं आहे आपलं नातं आपण जपू आपले संबंध आपण हे करू आणि गावचा विकास त्याच्याबद्दल सगळं शिवबाबा बोललेत परत एकदा मी ते सांगत नाही तुमचा वेळ घेत नाही पण एवढंच सांगते रेशमा ताई लाला आडगळे ह्या सुद्धा आपल्या उमेदवार आहेत कदाचित त्या दुसरीकडं कुठंतरी अडकल्यामुळं अजून पोचल्या नाही आहेत कदाचित येतील पण इथं पदयात्रा आहे त्या तुम्हाला घरोघर भेटायला येतील पण मला एक सांगायचंय की आपली एक सामान्य महिला उभी राहील सामान्य महिला आहे आपल्यातली आहे साध्या घरातली बाई आहे आता तुम्ही सांगा गरिबी असती थोडंसं कमी हे असतं त्याच्यामुळे शिक्षण कमी होतंय काही जणांची मुलींची लग्न परिस्थिती साधारण असली की लोक लवकर लग्न करून टाकतात पुढं शिक्षण होत नाही म्हणून आपल्या उमेदवाराचं शिक्षण फार ग्रॅज्युएशनपर्यंत नाही असं नाही की ती अनपढ आहे अंगुठा छाप आहे त्यांना लिहायला येतं वाचायला येतं सगळं येतं पण आज विरोधकांकडून काय हिनवलं जातं की आमचा उमेदवार उच्च शिक्षित आहे आणि ही नवीन आपास आहे नवीन आपास ती नाहीच आहे पण असं केलं जातं पण मला एक सांगायचं आहे तुम्हाला की आदरणीय बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा हे संविधान बनवलं तेव्हा आरक्षण ही गोष्ट कशासाठी तयार केली आरक्षणाचा उद्देशच हा होता की सामान्य घरातला माणूस उच्च खुर्चीवर जाऊन बसावा ही सामान्य आपली महिलेला अधिकार नाही का का श्रीमंतांनी किंवा बंगलेवाल्यांनीच बसावं का नगरापेक्षा खुर्चीवर हो विजयदा आजपर्यंतचा इतिहास आहे अनेक सामान्य माणसांना मोठमोठ्या पदाची संधी दादांनी दिलेली आहे ती लोकं कमी शिकलेली होती पण सगळ्यांना कारभार जमला अण्णाभाऊ साठेंचं सा उदाहरण आपण देतो ज्या समाजातून अण्णाभाऊ साठे येतात त्यांनी दीड दिवस शाळा केली होती पण आज इतकं लिहून ठेवलंय क्या शिक ले की आमच्यासारख्या शिकलेल्यांना सुद्धा ते वाचणं होत एवढं लिहून ठेवलेलं आहे आज बाबासाहेब आंबेडकर सामान्य घरातून होते आपण अनेक उदाहरणं देऊ शकतो सगळ्यात महत्वाचं आपल्या घरचं उदाहरण माझे आजी सासरे तुमचे काका सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील त्यांची शाळा किती झाली होती आज या तालुक्यात म्हणलं तर सगळेजण उपकार विसरत नाही तेवढं काम त्यांनी ते करून ठेवलं मी म्हणत नाही की शिक्षणाला दर्जा कमी आहे शिक्षण गरजेचं आहे पण घ्यायला येते वाचायला येतं अनपड नाही आज सामान्य महिला आपली उभी केली आहे त्या सामान्य महिला तुमच्या माझ्यासारखी ती आहे तिला आज खंबीरपणे तुम्ही साथ द्यायला पाहिजे आणि जर तुम्ही इच्छाशक्ती बनवली या सामान्य महिलेला आम्हाला अकलूतची पहिली न, न नगरपालिकेचा स सरपंचच येत अजून सुद्धा नगराध्यक्ष होण्याचा मान हा एस सी समाजाला मिळाला आहे आणि ते मिळत असताना या सामान्य कुटुंबातल्या महिलेला कोण नगराध्यक्ष बनवणार आहे तुम्ही बनवणार आहे तुम्ही जोपर्यंत तिची साथ देत नाही तोपर्यंत हे होणार नाही लालासाहेब आडगळे तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे तुमच्यामध्ये आमच्यामध्ये बस बसणारा साधा कार्यकर्ता आहे साध्या लोकांमध्ये फिरणार आहे कधीही तुम्ही भेटू शकता किंवा रेशमाताईकडून कामं करून घेऊ शकता आपले हे जे दोन्ही उमेदवार ज्या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांच्याकडून तुम्ही कामं करून घेऊ शकता जास्त वेळ घेत नाही पुढच्या सभेला जायचंय आजपर्यंत खूप प्रेम दिलं तुम्ही आणि तुमच्या मुळं मोहिते हो पाटील आहे हे प्रेमाचं नातं तोडू नका हे प्रेमाचं नातं असंच राहू द्या तुमचे उपकार शेवटपर्यंत आम्ही विसरणार नाही प्रेम द्यायचं तुम्ही विसरू नका एवढीच विनंती करते इथून सांगते